राऊतांच्या डोक्यात चीनी व्हायरस शिरलाय, नवनाथ बन यांची टीका. नवनाथ बन यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. या टीकेला राऊत यांनी केलेल्या काही विधानांचा उल्लेख आहे. बान यांनी राऊत यांच्या devendrafadnavis यांच्यावरील कौतुकाचा उल्लेख केला. त्यांनी राऊत यांची भाषा आणि त्यांच्या राजकीय भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले. या टीकेमध्ये मुंबई महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीचा उल्लेख केलेला आहे. मराठा आरक्षण आंदोलन आणि दक्षिण मुंबईतील मराठी भाषिकांच्या हक्कांबद्दल चर्चा झालेली आहे. बान यांनी राऊत यांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरील टीकेला देखील उत्तर दिलेलं आहे. सर्वसाधारणपणे हे भाषण राजकीय चर्चेवर आणि महाराष्ट्रातील विविध प्रश्नांवर केंद्रित आहे.
औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते संजय राऊत यांच्या डोक्यामध्ये चीनी व्हायरस शिरलेला आहे, त्यामुळं ते रोज सकाळी उठून बडबड करतायत. या चीनी व्हायरसचा इलाज ना सिल्वर ओकवर आहे, ना मातोश्रीवर आहे, ना राहुल गांधी यांच्याकडे आहे. परंतु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendrafadnavis या चीनी व्हायरसचा चांगला इलाज करू शकतायत आणि संजय राऊत यांना चांगली जडीबुटी देतायत. त्यामुळेच कधी नव्हे ते संजय राऊत देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतायत, कौतुक करतायत. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं गणपती उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा दिलाय आणि यावर्षी गणपती बाप्पा संजय राऊत यांना सुबुद्धी देतोय, त्यामुळं थोडी का होईना त्यांनी देवेंद्रजींचं आणि देवाभाऊंचं कौतुक केलंय, त्याबद्दल मी संजय राऊत यांचं अभिनंदन करतो. परंतु त्याचवेळी संजय राऊत बोलताना भारतीय जनता पार्टी, आमचे केंद्रीय गृहमंत्री यांच्याबद्दल किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल मात्र बोलायचं थांबत नाहीत. संजू भाऊ, ज्या पद्धतीनं तुम्ही भाषा वापरता त्यापेक्षा खालची भाषा आम्हाला वापरता येते. तुम्ही काय म्हणताय की काय उखडायचं ते उखडा, मुंबईत आमचाच महापौर होणार. संजू भाऊ, विधानसभेमध्ये तुमचं सगळं काही उखडून सफाचट करण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेलं आहे. आता उखडायला तुमच्याकडे काहीच शिल्लक नाही, कारण विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेनं तुमचं सगळं मैदान साफ करून टाकलंय. तुमचे किती आमदार निवडून आले, तुमच्या पद्धतीनं कशा पद्धतीनं पक्षाची वाताहत झाली हे महाराष्ट्रातल्या जनतेनं बघितलंय. त्यामुळं उखडायची भाषा तुम्ही करू नका. जे काही उरलं सुरलं मैदान आहे ते मैदान मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत साफ करण्याचं काम महायुती निश्चितपणे करेल. त्यामुळं उखडायची भाषा तुम्हाला शोभत नाही.
तुमचं मैदान साफ झालेलं आहे आणि या मैदानावर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये महायुतीचा झेंडा फडकणार आहे, हे इथल्या मराठी माणसानं आणि इथल्या मुंबईकरांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेतृत्वामध्ये झेंडा फडकेल याच्यामध्ये अजिबात शंका नाही. महायुती अतिशय सक्षमपणे मुंबईकरांसाठी काम करते, महाराष्ट्रासाठी काम करते. त्यामुळे मुंबईकर जनता ही भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं उखडायची भाषा संजय राऊत यांनी करू नये. सर्वसामान्य मराठी माणसांनी, सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या माणसांनी तुमचं सगळं मैदान साफ करून टाकलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत घोडा मैदान दूर नाही. या मैदानात भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुती निश्चितपणे बाजी मारेल. आणखी एक मुद्दा संजय राऊत यांनी मांडलाय, तो म्हणजे दक्षिण मुंबई, ज्याला संजय राऊत सोबो म्हणतात, साऊथ बॉम्बे. त्या सोबोमधनं मुंबई माणसाला बाहेर कोणी काढलं? 15 वर्ष तुमचा खासदार होता, 25 वर्ष मुंबई महापालिकेमध्ये सत्ता होती. सर्वसामान्य मराठी माणसाला हद्दपार करण्याचं पाप जर का कोणी केलं असेल तर ते संजय राऊत आणि उबाठा गटाने केलंय. या दक्षिण मुंबईवर कामगार असलेल्या मराठी माणसाचा पहिला हक्क होता, परंतु तो पहिला हक्क हिसकावून घेण्याचं काम आणि मुंबईतल्या दक्षिण मुंबईतल्या मराठी माणसाला कल्याण डोंबिवलीपर्यंत परागंदा करण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर ते उबाठा गटानं केलेलं आहे आणि त्याला संजय राऊत उबाठा गट जबाबदार आहेत. दक्षिण मुंबई ही मराठी माणसाची आहे, दक्षिण मुंबई इथल्या महाराष्ट्राची आहे, हे आम्ही ठामपणे सांगतो. त्याचमुळं devendrafadnavis यांनी दक्षिण मुंबईमध्ये बीडीडी चाळीमध्ये त्याच ठिकाणी मराठी माणसाला परवडणाऱ्या दरामध्ये घरं दिली.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.